Live Maharashtra हा तुमची साथ आमची.
त्यांना बरोबर घेऊन गरजवंतांच्या हाकेला ओढ देणारे व्यक्तिमत्व राहत. शिंपले अनेक असतात, पण मोती एखाद्या शिंपल्यामध्ये असतील. तुमच्या अंतरी असलेल्या उत्तम विचारांचे मोती प्रेरित व्हावे. आणि आज या विधान भवनमध्ये जी बेरोजगारी आहे ती वाढलेली, याच्यासाठी तुम्ही आटोकाट प्रयत्न करून जे युवक आहेत, युव उद्योजक आहेत किंवा जे शिकलेले बेकार आहेत त्यांना तुम्ही त्या मार्गाला लावा, या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
शिकलेल्या युवकांना चांगल्या मार्गाला लावावं, आता मला वाटतंय हा मोठा गंभीर प्रश्न आहे. तो आपली अपील त्याला मान्य होऊन का नाही होऊन हाही प्रश्न आहे. मला वाटतं युवकांनी आपल्या बापासाठी माझ्यासाठी जगावं. पक्षापेक्षा मला वाटतं आपला बाप मोठा आहे नेत्यापेक्षा, हे पहिले दिमागात घ्यावं. दुसरं असं आहे का जो आमचा हक्काची लढाई आहे त्या लढाईमध्ये ज्या ताकदीनं आपण धर्मजातीमध्ये एकत्रित होतो त्याच ताकदीनं हक्काच्या लढाईसुद्धा एकत्रित झालं पाहिजे, असंही त्यांना मी आवाहन करतोय. आणि निश्चितच युवकच हा देश चालवतोय. युवकांनी पुढाकार घेतला तर आमच्या हक्काच्या लढाईला कुठं अधिक स्थान भेटेल. मजुराची मजुरी असेल आणि शेतकऱ्याचा हमीभाव असेल, याला कुठेतरी ताकद भेटली पाहिजे.
सर, जगातील दुःख दूर करण्याचे सामर्थ्य हिऱ्या मोत्यामध्ये नाही, तल झाली तलवारीमध्ये नाही, परंतु आज शिकून आई वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांना कामच हाताला रोजगार लागत नाही. त्यांची बेरोजगारी हटण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
कसं आहे, शेतीमध्ये सत्तेचाळीस टक्के रोजगार देतो आपण. एक मात्र असा उद्योग आहे शेतीचा त्याच्यात सत्तेचाळीस टक्के. उद्योग क्षेत्रामध्ये आपण फक्त अठ्ठावीस टक्के रोजगार देतो आणि सेवा क्षेत्रामध्ये आपण फक्त बावीस टक्के. सगळ्यात जास्त रोजगार देणारा शेती उद्योग आहे. त्याला मजबूत केलं त्या रोजगारीचे प्रश्न आपोआप होतात.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.